आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बधे महाविद्यालयात मी महात्मा फुले बोलतोय या प्रबोधनात्मक नाट्याचं सादरीकरण. माऊली प्रतिष्ठान संचलित श्रीमती कलावती बधे कला आणि वाणिज्य महाविद्यालय यांच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने मी महात्मा फुले बोलतोय या अभिनेता कुमार आहेर लिखित आणि दिग्दर्शित एकपात्री महानाट्याचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिवस आणि सत्यशोधक समाज स्थापना दिवसानिमित्त या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक संदीप बधे, अध्यक्षा प्रीती बधे, सचिव डॉक्टर किरण गोरे, उपाध्यक्ष भूषण बधे उपस्थित होते. नटश्रेष्ठ कुमार आहेर यांनी मी महात्मा फुले बोलतोय या नाट्यातून जातीभेदावर कडक प्रहार केला. त्याचबरोबर सतत सत्याचा आग्रह धरला पाहिजे, सत्याची पाठराखण केली पाहिजे असं प्रतिपादन केलं. आपल्या दोन तासाच्या या नाट्यातून कुमार आहेर यांनी महात्मा फुले यांचा संपूर्ण जीवनपट मांडला. यावेळी माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक संदीप बधे यांनी सांगितलं की आजची परिस्थिती, वातावरण पाहता सामाजिक सलोखा टिकून राहावा यासाठी अशा प्रबोधनात्मक नाट्याची गरज आहे असं सांगून कुमार आहेर यांचं कौतुक केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रमोद धिवार यांनी राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिनानिमित्त राष्ट्रीय सेवा योजनेचं महत्त्व पटवून दिलं. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अरबिना शेख हिनं केलं. प्रास्ताविक सीमा यादव तर आभार राखी पवार या विद्यार्थिनींनी मानलं. कार्यक्रमाचं संयोजन प्राध्यापक ज्योती अंकम, स्वरांजली भालेराव, मिनी बांबल, ईश्वर हेमके यांनी केलं. तर अभिजित सुतार, श्रीकांत टकले, शुभम पठारे, रणवीर ऐवळे, सूरज पटमासे, गणेश कांबळे, मोहिनी राठोड, सीमा चव्हाण, तनिष्का साळुंके या विद्यार्थ्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.